हत्ती-कोले-षण्मुगम चषकावर न्यू होरायझन सर्वोदया शाळेची छाप. न्यू होरायझनने शिवराज स्कूलला टायब्रेकरवर हरवून सतरा वर्षाखालील गटात मारली बाजी. स्पर्धावीरांचा बहुमान वीर पाटील व समर्थ सुतार यांच्या नावावर.
गडहिंग्लज युनायटेड फुटबॉल असोसिएशनतर्फे आयोजित हत्ती-कोले-षण्मुगम स्मृती शालेय फुटबॉल स्पर्धेचं विजेतेपद सतरा वर्षाखालील गटात न्यू होरायझन स्कूलनं तर चौदा वर्षाखालील गटात सर्वोदया स्कूलनं पटकावलं. तीन दिवसांच्या रंगतदार स्पर्धेत बावीस संघांनी सहभाग घेतला होता. शिवराज महाविद्यालयाच्या मैदानावर झालेल्या अंतिम सामन्यात न्यू होरायझननं गतविजेता शिवराज स्कूलला टाय ब्रेकरवर तीन एक असं पराभूत केलं. नियमित वेळेत दोन्ही संघांमध्ये शून्य शून्य अशी बरोबरी झाली होती. टाय ब्रेकरमध्ये वीर पाटीलनं दोन अप्रतिम बचाव करत विजयात महत्वाची भूमिका बजावली. त्याला ओमकार चौगुले, समर्थ कापसे यांनी साथ दिली. शिवराजकडून केवळ अखिलेश कुराडेच गोल करू शकला. चौदा वर्षाखालील गटात सर्वोदया स्कूलनं साई कडूकरच्या निर्णायक गोलच्या जोरावर गडहिंग्लज हायस्कूलला एक शून्य अशा फरकानं हरवलं. गडहिंग्लजच्या अनुप विटेकरी, समर्थ कुराडे यांनी चांगली झुंज दिली, पण अंतिम टप्प्यावर ती अपुरी ठरली. स्पर्धेतील उत्कृष्ट खेळाडूंमध्ये सोळा वर्ष गटात वीर पाटील न्यू होरायझन, चौदा वर्ष गटात समर्थ सुतार सर्वोदया यांना स्पर्धावीर म्हणून गौरवण्यात आलं. जगदीश चौधरी गारगोटी आणि नील पाटील सर्वोदया हे उत्कृष्ट गोलरक्षक ठरले. गडहिंग्लज युनायटेडचे संचालक संभाजी शिवारे आणि डॉक्टर राकेश बेळगुद्री यांच्या हस्ते विजेते आणि उपविजेत्यांचा गौरव झाला. यावेळी महादेव पाटील, अनिल चौगुले, सचिन बारामती, रोहन साळोखे, किरण कावणेकर, सौरभ जाधव आदी मान्यवर उपस्थित होते. स्पर्धा समन्वयक श्रवण जाधव आणि सश्रुत सासने यांचा यथोचित सत्कार करण्यात आला. प्रास्ताविक दीपक कुपन्नावर यांनी तर स्वागत ओमकार जाधव यांनी केलं. पंच म्हणून सूरज कोंडुस्कर, सागर पोवार, सूरज हनिमनाळे, अमर गवळी, सर्वेश मोरे, अवधूत चव्हाण यांनी काम पाहिलं. दरम्यान उपांत्य सामन्यातही चुरस पाहायला मिळाली होती. सर्वोदया स्कूलनं शिवराज स्कूलला टाय ब्रेकरवर नमून अंतिम फेरी गाठली होती. स्पर्धेनं नवोदित खेळाडूंना एक व्यासपीठ मिळवून दिलं असून त्यांच्या खेळाला अधिक धार मिळेल असा विश्वास उपस्थितांनी व्यक्त केला.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.